हॅलो, नमस्कार, मी सृष्टी. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. तर पाऊस चालू झाला आहे, तर भजी तर झालेच पाहिजेत पावसामध्ये गरमागरम. तर तेच आपण आज बनवतोय. सर तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी हे चणा डाळ आणि मूग डाळ, थोडीशी मूग डाळ, कारण मूग डाळ ही मुलांसाठी चांगली असते, त्याच्यामुळे थोडीशी चणा डाळमध्ये मूग डाळ मिक्स केली आहे आणि त्याचे भजी बनवते. तर हे ग्राइंडर करून घेते, मिक्सरमधून दाटसर वाटून घेते मी. त्याच्यामध्ये लसूण, अद्रक हे सर्व टाकून मी वाटून घेतलं आहे. तर दुसऱ्या ह्याच्यामध्ये कोथिंबीर, कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या, तर असं हे सुद्धा बारीक कट करून घेतला तरीही चालेल. हे सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे आणि मी हे बारीक करून घेते. तर आपलं हे सर्व बारीक करून झालं आहे. तर हे मी दाटसरच ठेवलं आहे बघा, आणि पाणी नाही घातलं आहे, जेवढं काय त्याच्यामध्ये होतं तेवढंच, आणि त्याच्यानेच बारीक करून घेतलं आहे, पिसून घेतलं आहे. प्लस हे कोथिंबीर आणि कांदा आणि हिरवी मिरचीचा जो बारीक केलेला बारीक केलं होतं ते हे सगळं ॲड केलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं नमक, मीठ, हल्दी पावडर, धनिया पावडर आणि लाल तिखट असं हे सगळं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. पावसामध्ये चहासोबत गरमागरम भजी हे बनलेच पाहिजेत, तर आपण तेच बनवतोय. तर आता मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे आणि छोटे छोटे असं आकारामध्ये भजी सोडून घ्यायचे आहेत. छोटे ह्याच्यासाठी की आतमध्ये छान शिजतातसुद्धा आणि कुरकुरीतसुद्धा होतात, तर त्याच्यामुळे असं मी केलं आहे. छोटे छोटे सोडायचे, तुम्ही चम्मचनेसुद्धा सोडू शकता, मी हातानेच टाकते. तर अशा प्रकारे आपण तळून घेतोय. तर असाच पावसाचा आनंद घेत राहा, मस्त राहा, खुश राहा आणि छान छान पदार्थ बनवून खात जावा. तर माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.